Lifeline clinical laboratories, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यता प्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
स्नेहलता कोल्हे बऱ्याच दिवसापासून प्रचारात दिसत नव्हते आणि तुम्ही आज त्यांची भेट घेतली आहे. पालकमंत्र्यांविषयी त्यांची नाराजी देखील होती, ती दूर झाली आता सगळी.
असं आहे की स्नेहलता ते कोल्हे भारतीय जनता पक्षाच्या आमदार राहिल्या आहेत. अतिशय थोड्या मतांनी त्या ठिकाणी त्या परत निवडून येऊ शकल्या नाहीत. त्यामुळे पक्षाच्या प्रती त्यांचं समर्पण आहे आणि मला विश्वास आहे की आत्ता माननीय मोदीजींच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांना पूर्ण मदत त्या करतील. तशी चर्चा देखील त्यांच्याशी माझी झालेली आहे आणि त्यांनी मला आश्वस्तही केलं आहे की सगळी क्षमता हा उमेदवार निवडून आणण्याकरता त्या लावतील.
इंडिया आघाडीला कुठेतरी मतदानाची जी टक्केवारी घसरली आहे त्याचा धसका त्यांनी घेतलेला दिसतोय आणि निवडणूक आयुक्तांची ते भेट घेत आहेत आणि आकडेवारी लवकर जाहीर करावी अशी चिंता त्यांना लागली आहे.
काय झालं की <clears throat> आत्तापर्यंत ते आपल्या पराभवाचं खापर हे ई व्ही एमवर फोडायचे, पण आता सुप्रीम कोर्टाचा निर्णय आल्यानंतर ई व्ही एमवर खापर फोडता येत नाही हे लक्षात आल्यानंतर आता पराभवाचं खापर कोणावर फोडायचं याकरता नवीन बहाणे शोधण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि त्यातलाच एक भाग म्हणून ते भेटतात.
ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख नाशिकचे त्यांच्यावरती तडीपारीची नोटीस त्यांना पाठवली गेली आहे.
चला,
कुठेतरी मला प्रचारापासून वंचित ठेवायचं आहे आणि त्यासाठी राजकीय हेतूने कारवाई इथल्या.
मला याची कल्पना नाही, मला कल्पना नाही. चला.